आता महात्मा गांधीजींचं उदाहरण आपल्या सगळ्यांना माहीत आहे. महात्मा गांधीजी म्हणलं की पहिलं आठवते सत्याचे प्रयोग, त्यांनी लिहिलेलं पुस्तक. कारण सत्य आणि अहिंसेच्या मार्गावरती चालणारे, स्वातंत्र्य लढ्यामध्ये सत्याच्या बळावरच सगळं काही मिळवलेलं. आणि त्यांच्याकडे बघून इंग्रज एका अधिकाऱ्याला फार त्रास व्हायचा. कारण का, अंगावरती वस्त्र सुद्धा कमी होते, पण लोक अशी त्यांच्यावरती पालथी पडायची आणि सतत स्मितहास्य चेहरा. त्या इंग्रज अधिकाऱ्याला वाटायचं काय आहे ह्याच्याकडं, काही नाही, तरी सुद्धा लोक एवढी आकर्षित का होतात. मग त्याने एक दोन तीन पाणी पत्र काढलं, त्याच्यात सगळ्या गांधीजींना शिव्या लिहिल्या, अपशब्द लिहिले आणि ते पत्र एका पाकिटात घातलं आणि दुसऱ्याकडं न देता स्वतःच घेऊन तिथं गेले द्यायला महात्मा गांधीजींना. कारण काय होतं, त्यांना महात्मा गांधीजींची प्रतिक्रिया बघायची होती की असं सगळं अपशब्द लिहिलेलं, कुणीतरी वाईट बोललेलं बघून गांधीजी काय करतात हे त्यांना बघायचं होतं. कारण शांत संयमी म्हणून गांधीजी प्रसिद्ध होते. तिथं गेल्यानंतर गांधीजींना ते पत्र दिलं, गांधीजींनी लगेच ते पत्र काढलं पाकिटातनं, वाचायला सुरुवात केली आणि त्यांनी जाणलं की ह्यांना जे जे म्हणायचंय त्यांनी त्यांनी ते सगळं अपशब्द लिहिलेले आहेत. वाचलं, शांतपणे त्या पत्राची घडी घातली, परत त्या पाकिटात ते पत्र घातलं आणि त्या पाकिटाला टाचणी लावलेली होती, ती टाचणी तेवढीच काढून घेतली आणि ते पत्र घेतलं आणि त्या इंग्रज हात अधिकाऱ्याच्या हातात परत दिलं. त्या अधिकाऱ्याला काही कळेना, कारण गांधीजींची तर काही प्रतिक्रिया नाही आहे. आणि उलट ते पत्र तिथं दिलं आणि वर या ठिकाणी ज्यावेळी इंग्रज अधिकारी विचारू लागले, मी तुम्हाला एवढं सगळं लिहिलंय, हे सगळं लिहिलंय, तरी सुद्धा वाचून तुम्ही शांत. ते काय म्हणाले, गांधीजी म्हणतात की माझ्या उपयोगाची वस्तू काय, टाचणी आहे, तेवढं काढून घेतली मी. तुम्ही काय मला म्हटला, मी जर माझ्याकडे घेतलंच नाही काय उपयोग आहे त्याचा. म्हणून आपण सुद्धा आपल्याला कुणी अपशब्द बोललं, कधी कधी कुणी टोचून बोललं, तो भाग तिथं सोडून द्यायचा. कारण जर आपण असंयम धारण केला तर भांडणतंटे होण्याची शक्यता असते, वादविवाद होण्याची शक्यता असते. आणि त्यामुळे आपण काय करायला पाहिजे, त्या गोष्टीचा जाणीवपूर्वक दूर लोटलं पाहिजे, तरच आपण जीवनामध्ये सुखी होणार आहे, आपल्या आपल्या मार्गावरती आपण क्रमण करत राहणार आहे. जसं आपण बघितलं की स्वतःच आपल्यावरती कंट्रोल ठेवू शकतोय. आता आपण सांगतोय, ऐकतोय तेवढ्यापुरतं ठीक आहे, पण कोण करणार आहे, स्वतःचा जीव स्वतःच करणार आहे. जर आपण एखाद्या पेनमधल्या रिपिलला लावलेली जर स्प्रिंग बघितली, मुलं खेळायला काढतात बघा, त्या स्प्रिंगला जेवढं दाबू सोडल्यानंतर तेवढ्याच उंच उडून ती पडणार आहे. तसं बंधन म्हणून आपण स्वीकारलं तर त्याचा त्रास होणार आहे. आपल्या आत्मकल्याणाचा मार्ग म्हणून स्वीकारलं आपल्याला अजिबात त्रास होणार नाही. कुणावरही लादायचं नाही, लादण्यापेक्षा त्याला जाणीव करून द्यायची की तुझं हे कशा पद्धतीनं चुकीचं आहे आणि तू अशाच पद्धतीनं जर केलास तर काय होऊ शकतं. आता आपण हे सगळं करत असताना षटकायिक जीवांचं सुद्धा रक्षण केलं पाहिजे. मग आपण चालताना असेल, बसताना असेल, इकडं जाणीवपूर्वक कुठल्याही प्राण्याला त्रास द्यायचा नाही. चालताना कुठं मुंगी दिसली बाजूला चालणं असेल, मग आता म्हणतो आपण दैनंदिन जीवनामध्ये तर अनंत वेळेला आपल्या हातून हिंसा घडत असते, पण कळत आपण हिंसा करायची नाही, कारण त्याचं पाप आपल्याला फार मोठं लागणार आहे. आणि म्हणून काय करायला पाहिजे, नेहमी संयमानं जेवढं होता होईल, जेवढं आपण राग करू, कारण सगळ्यांनाच माहित आहे राग म्हणजे आग आहे, आणि त्या रागाच्या भरामध्ये आपण जर एखादं चुकीचं कार्य केलं, असंयमीपणा दाखवला तर खूप मोठा भोग आपल्याला भोगायला लागत असतो. आणि त्यामुळं कधीही कितीही मोठा प्रसंग असला तर त्यावरती विचार करावा, लक्षपूर्वक जाणीवपूर्वक आपण काय करायला पाहिजे याचा विचार करूनच केलं पाहिजे. आणि हे सगळं करत असताना बऱ्याच गोष्टी असत्या अशा असतात की आपल्या हातात असतात, काही गोष्टी आपल्या हातातही नसतात, त्यावेळी आपण संयम धारण करणं खूप गरजेचं आहे. आता एकदा भरत चक्रवर्ती यांचा एक उदाहरण जर सांगायचं म्हटलं तर भरत चक्रवर्तींना शहाण्णव हजार राण्या होत्या आणि त्या शहाण्णव हजार राण्यांकडून नऊशे तेवीस त्यांना पुत्ररत्न झालेले होते. पण असं होतं की एक वर्ष दोन वर्ष झालं ती नऊशे तेवीस मुलं बोलतच नव्हती. परत चार पाच वर्ष झालं तरी ती मुलं बोलतच नव्हती. आणि भरत चक्रवर्तीला प्रश्न पडला, अरे ही माझी मुलं दोन वर्षाची झाली, चार वर्षाची, आठ वर्षाची, बोलतच नाहीत, काय करायचं? आता काय मोठा प्रश्न पडला की ती बोलत नाहीत म्हणजे खरंच मुकी आहेत की काय, खूप चिंता वाटू लागली. परत मनात विचार आला, अरे नाही, माझे पिता तर तीर्थंकर आदिनाथ आहेत, कारण ते तर मोक्षगामी आहेत आणि तसं बघायला गेलं तर माझे भाऊ बाहुबली देखील कामदेव आहेत, म्हणजे आमच्या वंशामध्ये जे कोण जन्माला आलेत ते अगदी चांगल्या परंपरेतले आहेत, कधीही कुणाला असलं काही त्रास वगैरे नाही, मग आमच्यात काय असलं कोण जन्माला येणार नाही मुकं वगैरे, असं त्याला वाटू लागलं. आणि मग आता काय करायचा असा प्रश्न पडला. आणि मग काही दिवस तसंच निघून गेल्यानंतर सातव्या आठव्या वर्षी एकदा आदिनाथ तीर्थंकरांचं समोशरण तिथं गेले आणि तिथं गेल्यानंतर समोशरणामध्ये उपदेश वगैरे झाला, सगळं झालं, तत्वचर्चा झाली. आणि मग भग-, चर-, भरत चक्रवर्तींनी प्रश्न विचारला की माझी ही मुलं बोलत का नाहीत बरं, मी असं काय पाप केलंय की माझी मुलं बोलनात, का माझ्या मुलांनी असं काय पाप केलंय की त्यांना बोलता येईना? त्यांना मोठा प्रश्नच पडला होता. नऊशे तेवीस मुलं आहेत पण एकही पोरग एकही शब्द उच्चारत नाही घरामध्ये, आज तागायत एकही शब्द बोललेला नाही. आणि हे ज्यावेळी आदिनाथ भगवानांना कळतं, ते जाणतात, ते म्हणतात अरे तुझी मुलं काय मुकी नाही आहेत, मग मुकी नाहीत तर बोलत पण नाहीत, असा प्रश्न या ठिकाणी भरत चक्रवर्तीला पडला. मग माझी मुलं बोलत का नाहीत बरं, असा प्रश्न पडला. आणि मग त्यावेळी आदिनाथ म्हणतात, अरे हे बघ, तू असं काही समजू नकोस की तू काय पाप केलायस, तुझ्या मुलांनी काय पाप वगैरे केले, काही नाही आहे. आणि असं म्हणता क्षणी आदिनाथ भगवानांच्या समोर ही नऊशे तेवीसच्या तेवीस मुलं बोलायला सुरू केली. हे प्रभो म्हणायला लागली की आम्ही आजवर अजिबात बोललेलो नाही आणि आम्हाला तुमच्या या ठिकाणी आल्यानंतरच बोलावंसं वाटतंय आणि आम्ही आता सर्व वस्त्रालंकाराचा राज्यवैभवाचा त्याग करून तुमच्याकडून आम्ही दीक्षाच घेणार आहे.
मग आता प्रश्न पडला की आज तर तर बोलले नाहीत आणि आज बोलले आणि डायरेक्ट दीक्षाच म्हणालेत की आम्ही दीक्षाच धारण करणार आहे. भरत चक्रवर्तीला काहीच कळेना आणि म्हणून भरत चक्रवर्तीला आदिनाथ भगवान समजावून सांगतात की हे बघ, त्यांचंही बरोबर आहे, कारण त्यांनी जाणलेलं असतं की आज तागायत त्यांनी एक शब्द बोलला नाही. याचं कारण पण असंच आहे की ते याच्या पूर्वभवामध्ये नित्य निगोदामध्ये होते की जिथं म्हणून म्हटलेलं आहे बघा, नित्य निगोदामध्ये जे जीव जन्माला येतात, एक सास में जन्म्यो मर्यो अठदस बार, एक श्वास घेऊन सोडूपर्यंत आठ दहा वेळा जन्म होतोय मरतोय तिथंच राहायचं. असं किती वेळा तर ते जन्मलेले आहेत, किती वेळा तर मेलेले आहेत. मग जन्म्यो मर्यो आठ दस बार असं होणाऱ्या त्या ठिकाणी ती जन्माला आली होती आणि त्यातनं कुठं बाजूला जाऊन द्वेंद्रिय त्यांचा जीव झाला. ते पण आता आपण म्हणतो बघा, पावसाळ्यामध्ये जे लाल किडे, पाऊस किडा म्हणतो आपण, तसे किडे होऊन ते जन्माला आलते आणि ते सगळे एकत्र घोळका करून आता आपणही बघतो बघा, हे पाऊस किडे एकत्र सगळे असे भरपूर असतात, मेजता येत नाहीत आपल्याला एवढे. आणि मग तशा रूपामध्ये ते एका रस्त्यावरती होते आणि तूच त्यावेळेस या समवशरणाकडं हत्तीवरून येत होतास आणि त्यावेळी काय झालं, तुझ्या हत्तीचा पाय त्या किड्यांवरती पडला आणि ते सगळे किडे मेले. आणि त्यामुळं काय झालं की हे सगळे किडे मेलेले जे होते तेच किडे तुझ्या पोटी पुत्र म्हणून जन्माला आले आणि त्यांना एवढी भीती बसल्या की संसाराविषयी मी जर घरात बोललो किंवा धर्म सोडून इतर गोष्टीविषयी मी जर घरात बोललो तर परत मला जिथून आलं तिथंच जावं लागणार. म्हणजे कुठं, नित्य निगोदामध्ये, म्हणजे जिथं जन्मायचं मरायचं. त्यापेक्षा ती मुलं वाणीवरती संयम ठेवली, त्यांनी योग्य वेळेची वाट बघत बसले की जिथं योग्य वेळ येईल, जिथं धर्माचा संबंध येईल, जिथं तत्वचर्चा येईल तिथं बोलायचं आणि भरकन जिनदीक्षा घेऊन रिकामं व्हायचं. कारण त्यांना परत तिकडं नित्य निगोदामध्ये त्या कीटकांच्या मध्ये जायचं नव्हतं, म्हणून तुझी मुलं बोलली नव्हती. बघा, एवढी वर्ष, आठ नऊ वर्ष वाणीवरती संयम ठेवून त्यांनी काय केलं, स्वतःच्या जीवाचं कल्याण करून घेतलं, जिनदीक्षा घेतली. आणि म्हणून त्यांना म्हणायचं आहे की धर्मसंबंधी बोलन या संयमाचा भाव धारण करून ते तिथवर पोचलेले. आतापर्यंत पाहिलेल्या या सगळ्या गोष्टीवरून तुम्हाला असंच लक्षात आलं असेल की कुठं ना कुठं तरी संयम धारण केला तर आत्मकल्याण निश्चित आहे. आणि मग संयमामुळं आपलं मन देखील शांत होत असतं, त्याचबरोबर जीवनात आपल्या समाधान येत असतं. आणि या सगळ्या मद, मोह, मत्सर, काया या सगळ्यापासून आपण जर दूर गेलो तर या सगळ्या द्वेषापासून जर आपण दूर गेलो तर आपल्याला कल्याण होईल आणि आपली वाटचाल या मोक्ष मार्गाकडे होणार आहे. आता जर बघायला गेलं तर आजकालचं जर उदाहरण घेतलं, हे सगळं आपण आता सांगतोय, पण आजकालच्या तरुण पिढीकडं संयम काय, धर्म काय, दशलक्षण काय याकडं बघायला वेळ कुठं आहे? ते काय म्हणतात, या सोशल मीडियाच्या विळख्यात अडकलेले आहेत.
मग कुठंतरी त्यांना सुद्धा संयम धारण करायला भाग पाडलं पाहिजे की बाबा दिवसभरातून एवढा वेळच मी या ठिकाणी सोशल मीडियाचा वापर करणार किंवा एवढा वेळच मोबाईलचा वापर करणार, काही दिवस तर मोबाईलचा त्याग करणार. या सगळ्या गोष्टी आपण कुठंतरी बिंबवणं गरजेचं आहे, कारण त्या संयमामुळं त्यांचं भविष्य उज्ज्वल होणार आहे आणि ही जबाबदारी आपल्या सर्वांचीच असणार आहे. मग त्यांना योग्य मार्गदर्शन करणं असेल आणि आत्मकल्याणाचं पालन करत करत आपल्याला तिथं गेलं पाहिजे. प्रत्येक ठिकाणी जर आपण बघितलं, नुसतंच संपत्ती, नुसतंच पैसा, वैभव सगळंच काही आपल्याला कामी येईल असं नाही आहे. आणि मग त्यासाठी आपण काय करणं गरजेचं आहे, या सगळ्याचा त्याग करून कुठंतरी थोडंफार आपण आपल्या आत्मकल्याणाचा विचार केला पाहिजे आणि अशा या दशधर्माचा अंगीकार केला पाहिजे. त्याचबरोबर हा जो पर्युषण पर्वाचा काळ आहे, उत्तम संयम धर्माचा संदेश देई मौल्यवान मनावर नियंत्रण ठेवण्याचा, आणि हे दुसरं तिसरं कुणीही करू शकणार नाही आहे. ते जर करायचं असेल तर आपल्यालाच करावं लागेल. सांगणारे पुस्तकात आपण वाचू ढीगभर, पण अंमलात आणायची जबाबदारी ही आपलीच असणार आहे. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबते. उत्तम संयम धर्म की जय.